संत शिरोमणी गुरु रविदास जयंती उत्सव 2025 निमित्त संत गुरु रविदास चौक येथे अभिवादन. धुळे शहरातील संत गुरु रविदास चौकात अंडाकृती गार्डन शेजारी आज संत शिरोमणी गुरु रविदास उत्सव समिती 2025च्या वतीने संत गुरु रविदास महाराज यांची 148वी जयंती असल्याने सकाळी 10 वाजता संत शिरोमणी गुरु रविदास महाराज प्रतिमापूजन, पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर जयघोष करण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी 11 वाजता मोटरसायकल रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले. तर संपूर्ण धुळे शहरातून सदर मोटरसायकल रॅली अतिशय उत्साहात काढण्यात आली. तर यावेळी संत रोहिदास महाराज समाज भवन येथे देखील सायंकाळी 5 वाजता भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून या ठिकाणी संत गुरु रविदास जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. तर धुळे शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्यातलाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी या कार्यक्रमासाठी संत श्री गुरु रविदास उत्सव समिती 2025चे अध्यक्ष रवी डोंगरे, खजिनदार हरीश पवार, उपाध्यक्ष मनोज परदेशी, सचिव आदित्य पवार, सहसचिव सचिन गावंडे, सेक्रेटरी शुभम पवार, कार्याध्यक्ष करण परदेशी, उपाध्यक्ष राकेश पवार, सचिव कृष्णा कांबळे, सहसचिव सागर जयराज, सेक्रेटरी रोहित परदेशी, मनोज शिंदे आदी पदाधिकारी यांच्यासह अभिवादन प्रसंगी या ठिकाणी मोची समाज अध्यक्ष रामेश्वर चत्रे, विजय शिंदे, माजी नगरसेवक नागसेन बोरसे, डॉक्टर कांतीलाल चौधरी, सिद्धार्थ अण्णा जगदेव, राजेश चत्रे, हेमंत पवार, डॉक्टर राजकुमार सूर्यवंशी, ईश्वर धुरेकर, कुमारी ताराबाई मणिखेडकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. तर कार्यक्रमासाठी संत रविदास महाराज समाज मंडळ धुळे, धुळे जिल्हा मोची चर्मकार समाज, संत रविदास समाज महिला मंडळ धुळे, नवयुवक मित्रमंडळ, जागृती मित्रमंडळ, SBK group Dhule, जय श्री महाकाल मित्रमंडळ, चंदननगर मित्रमंडळ, मरीमाता मित्रमंडळ, अण्णाभाऊ साठे मित्र परिवार व मोची बॉईज धुळे या सर्वांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. तर यावेळेस समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आज आमच्या संत गुरु रविदास जयंतीनिमित्त यांची 648वी जयंती. आज संत रविदास गुरु यांची 648वी जयंती आमच्या मोची चर्मकार समाजातर्फे मध्यवर्ती ठिकाण आमचं नियोजित संत रविदास स्मारक या ठिकाणी आम्ही सर्व मोची चर्मकार समाज बांधवांच्या तर्फे व आमचे ज्येष्ठ समाजसेवक, माजी नगरसेवक सिद्धार्थ जगदेव, नागसेन बोरसे, कांतीलाल चौधरी व आमचे मंडळाचे याचे अध्यक्ष जयंती समितीचे रवी डोंगरे, सगळे कार्यकारणी आम्ही आज आमच्या गुरूंना जयंतीनिमित्त आम्ही प्रतिमा पूजन केली व धुळे शहरवासियांना आमच्या गुरु रविदास जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो व आमच्या जयंतीचा पुढचा कार्यक्रम आता मोटरसायकल रॅली निघेल व नंतर संध्याकाळी 6 वाजता भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. आमच्या गुरुरविदास जयंतीनिमित्त असे कार्यक्रम आम्ही आज सर्वांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
ओके.